तर मित्रांनो, डोंगरच्या हरीचं दर्शन सुंदर असं झालं बरं का. पायऱ्या चढून वर आलो आणि म्हणजे पाय दुखायला लागलं. पण तर अशा प्रकारे सिद्धनाथाचं सुंदर असं मंदिर आहे म्हसवडमध्ये बरं का. म्हसवडच्या सिद्धनाथाचं चांग भलं. तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ मित्रांनो देवदर्शनाचा होणार आहे बरं का. तर सर्वप्रथम आपण भिवाई देवीपाशी आलोय आणि भिवाई देवीचं दर्शन घेऊन तर आपलं तीन देव करायचे अजून आपल्याला, सतुशा, शिदुबा आणि कुरवलीचा विठोबा. तर कुरवलीचा विठोबा या देवाला जाणार आहे आपण. आता हे तीन देव करून येणार आहे. तर सुंदर असा आजचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. आणि आता आपण भिवाई देवीपाशी जाणार आहे आणि चांडाळ चौकडीच्या करामती हा भाग तुम्ही तर सर्वांनी पाहिलाच असेल. तर हेच कांबळेश्वर मध्ये आम्ही आज आलोय बरं का मित्रांनो. तर कांबळेश्वर मध्ये इथं सध्या आपल्या देवीचं लोट झाड आणि गटाचं बाबा सेवा करण्यासाठी उज्जैन, चांडाळ चौकडीमधलं उज्जैन तिथं आपल्याला भेटणार आहे आणि त्यांच्याशी आपण थोड्याशा गप्पा मारूया आणि आपण पुढे जाऊया देवदर्शनासाठी. तर चला. तर मित्रांनो, नवरत्न उत्सवानिमित्त मी भिवाई देवीला कांबळेश्वर येथे आलोय बरं का मित्रांनो. तर सुंदर असं देवीचं दर्शन झालं आणि इथला बाकीचा सर्व आपण परिसर पाहिला. आणि ह्याच ठिकाणी मित्रांनो हे आपलं नदीमध्ये बाबा हातपाय धुवून आलो आणि देवीची बाबा आपल्या भिवाई देवीची पूजा करण्यासाठी हे आपले उज्जैन बाबा. नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय चाललंय, बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. हाय, देवीची सेवा चालू आहे, आरती दुपारती चालू आहे, झाडलोट चालू आहे, नवरात्र यात्रा उत्सव चालू आहे.
बर बर
त्यामुळं भाविकांचं मनापासून स्वागत आहे. देवीला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मनापासून सहर्ष स्वागत.
बर, ठीक आहे.
आणि श्रद्धेने येणाऱ्या भाविकांना माझ्या मनापासून आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद बरं का. तर आपल्या उज्जैन भाऊने सुंदर असं आपल्याला म्हणजे आपल्या भाविकांना किंवा आपल्या प्रेक्षकांना शुभेच्छा दिल्यात मित्रांनो. तर सांगण्याचा तात्पर्य एकच मित्रांनो, तर कांबळेश्वर गावातली टीम आता तुम्ही सर्व पाहतायच बाबा चांडाळ चौकडीच्या करामती. चला मित्रांनो, आता जोगेश्वरी मिसळमध्ये थोडासा नाश्ता करूया बरं का. या ठिकाणी जोगेश्वरी मिसळमध्ये आतमध्ये जाऊन थोडा नाश्ता करूया, म्हणजे कसं होय आता इथून पुढं टेन्शन नाही.
मित्रांनो म्हसवडच्या जवळ जवळ आलो आणि म्हसवड मध्ये मेंढर लय हायपाय असते तर बालिंग चांगलं भेटत बरं का. तर आम्ही माळरानात रोड सोडून जरा साईडला आलो एका खंडाकडं, म्हणलं बालिंग बघाव. तर आता आपण बालिंग बघणार आहे, ती दाखवतील कसलं बालिंग आहे, त्याची किंमत बिमत विचारून कसं होतंय पाहूया. तर ह्या साईडला बालिंगी चांगली जातवान बालिंगी भेटतात बरं का, मसवडी म्हणतात जात. तर या असल्या रस्त्याने आम्ही आलोय आतमध्ये. जमाने केला दादा पड हो. आणि आता एक 4 किलोमीटर राहिले म्हसवड. त्या म्हसवडच्या सिद्धनाथाचं दर्शन घ्यायचं आणि कुरवलीच्या विठोबाचं दर्शन घेण्यासाठी जायचं. या तर आता कुरवलीच्या विठोबाचं दर्शन घेतलं तर डायरेक्ट सतोशापाशी जायचं आपलं डोंगराव. तिथं भेटलं तर जेवायचं, नाही तर आपलं डायरेक्ट घराकडे आलो. तू पळतोयस. तर मित्रांनो म्हसवडमध्ये आता आपण पोचलोय. तर या ठिकाणी आता आज दसऱ्यामुळं म्हणजे बाबा दसऱ्याचं आता फुलं हार अगदी विकायला, तर आपल्या गाडीला म्हटलं हार घ्यावा, सकाळी गाडी धुवून आणली होती. तर अशा प्रकारे इथं एक 100 रुपयाचा हार घेतला ना आपल्या गाडीला लावायचं चाललंय नियोजन बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे सुंदर असा हार लावला. आता हार गाडीला बांधून आपण देवाच्या दर्शनासाठी जाणार आहे आणि देवाचा परिसर पाहून तिथून निघणार आहे. तर मित्रांनो चला आपण पाहूया आपल्या म्हसवडचा सिद्धनाथ. ओके, तिथं खाली बांधाय पाहिजे होतं दादा, इथं काय इथं खाली नंबर प्लेटला वाऱ्याने वर येईल ना हो. इथं इथं बांधा की हे फुले आतमध्ये टाकून ह्याच्यात ना असं. हा तसं पॅक बांधा नाही दोऱ्या बिऱ्या, वाऱ्याने हारवर येऊ नाही म्हणून जरा खाली सेफ्टी पॅक बांधायचं चाललंय व्यवस्थित. ओके, तर आपले सहर्ष स्वागत करीत आहे म्हसवड ग्रामस्थ. तर आतमध्ये आपण आता मंदिराकडे चाललोय मित्रांनो, पेठेतून बरं का. तर ह्याच ठिकाणी मोर मंदिर आहे देवाचं. तर आतला आता आतला म्हणजे देवाच्या मूर्तीची शूटिंग काढून नाही देणार, तिथले अलाउड नसतं, परंतु बाहेरचा परिसर तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मित्रांनो. हा गौराई ना, जगत ज्योती महात्मा. चल सरळ. म्हसवडची पेठ बी मोठी आहे आता का धनजाबाई. चल
हो, इकडं राहिलं काय?
अरे इकडं खालतच राहिलं. इथं घे ना बाबा. सिद्धनाथाचं मंदिर कुठं आहे हो? खालीच आहे ना. तर मित्रांनो सिद्धनाथाजवळ आपण मंदिराजवळ येऊन पोचलोय. तर या ठिकाणी नारळ आणि गुलाल घेतलाय. घेतला का? चल हा चपला इथे येतात आता. तर अशा ठिकाणी हे आपल्या सिद्धनाथाचं मंदिर. तर चला. तर मित्रांनो प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला आणि खरंच सिद्धनाथाचा आपला दरबार पाहून इतकं मनाला आनंद वाटला आणि इतकं मन प्रसन्न झालं मित्रांनो की खरंच बाबा पाहून मन प्रसन्न होण्याजोगंच आहे बरं का वातावरण. तर ह्या ठिकाणी मित्रांनो जी बिल्डिंग पाहताय हे देवाच्या ट्रस्टमधलं बिल्डिंग आहे बरं का. तर खरंच देवाचं मंदिर चिरेबंदी वाडा जसं म्हणतात ना मित्रांनो, तर चिरेबंदी दगडाचं पाची पांडवांनी बांधलेलं हे मंदिर मित्रांनो आपल्या म्हसवडच्या सिद्धनाथाचं बरं का. तर खरंच सुंदर असं आतमध्ये जाऊन आपण आपल्या ह्या सिद्धनाथाचं दर्शन घेणार आहे मित्रांनो. आपल्याला आतमध्ये अनुमती नसल्यामुळे मी बाहेरून हे असं देवाचं दर्शन तुम्हाला दिलंय मित्रांनो. खरंच सुंदर असं दर्शन झालंय बरं का. खरंच आम्ही आतमध्ये जाऊन आलो आणि तुम्हाला बाहेरून मी मंदिराच्या बाहेरून मी दर्शन तुम्हाला दिलं. तर अशा प्रकारचा हा देवाचा चिरेबंदी वाडा, चिरेबंदी म्हणजे कितीतरी वर्षाचा असेल हा सांगता यायचं नाही मित्रांनो मला, पण अशा प्रकारे सुंदर असं दर्शन झालं मित्रांनो. आणि आपला हा देवदर्शनाचा व्हिडिओ आणि आपल्या दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आजचं हे आपल्या म्हसवडच्या सिद्धनाथाचं बाबा इथं आलो आणि शिलंगणाचं बाबा उद्या शिलंगाने आपल्या जेजुरीच्या खंडेरायाचं बरं का. तर शिलंगणाला आपल्याला जाता येतं नाही येतं काय सांगता यायचं नाही, पण गेलो तर नक्की दावील, नाही गेलो तर नाही दावायचं बरं का मित्रांनो.
मंदिराच्या बाहेर आलो म्हणजे आतमध्येच बरं का, प्रवेशद्वाराच्या आतमध्ये मंदिराच्या समोरच्या भागात हे असं वातावरण आहे बरं का मित्रांनो. पूर्णपणे चिरेबंदी वाडा आणि चिरेबंदी सगळं दगडात बाबा पाची पांडवांनी पहिलं जुन्या बांधलेलं. पाची पांडवांनी म्हणजे कसं बोट फिरवलं की नक्षी, अशा प्रकारचा हा देवाचा दरबार मित्रांनो. आता आपण बाहेर जाणार आहे. पाणी बिणी तिथं फिल्टर पाण्याची सोय आहे. तर देवाच्या दरबारात सुंदर असा हत्ती आहे बरं का.
झाला माझा बी फोडला ना.
तर ह्या हत्तीचं दर्शन घेतलं, हत्तीला गुलाल वगैरे नारळ वगैरे फोडला आम्ही म्हणजे. आणि आता बाहेर जाणार आहे आपण. बाहेर गेल्याच्या नंतर पाणी वगैरे पिणार आणि तिथून पुढं. तर मित्रांनो अशा प्रकारे सिद्धनाथाचं आपण पूर्णपणे दर्शन घेतलं. आणि आता म्हणजे आतमध्ये मंदिरातनं काय बाबा म्हणजे मोबाईल शूटिंगसाठी आपल्याला अनुमती नसल्यामुळं बाहेरून शूटिंग काढले मित्रांनो. थोडंसं झालं दर्शन, पण सुंदर असं आमचं दर्शन झालं आणि तुमचं बी झालं बाबा. तर अशा प्रकारे सिद्धनाथाचं सुंदर असं मंदिर आहे म्हसवडमध्ये बरं का. तर चला इथून डायरेक्ट आता आपण जाणार आहे कुरवलीच्या विठोबाला. तर चला पाणी पिया दादा. तर इथं पाणी पियाचे, फिल्टर पिण्याचे पाणी, हात धुवू नये, पाणी पिऊया आणि पुढं निघूया. आता डायरेक्ट आपण देवापाशी जाऊया. होय का पावशेर कसं आहे म्हणलं? उद उद 100 रुपये. आणि आम्ही तर मित्रांनो दरवर्षी म्हसवडला येतो बरं का. आणि म्हसवडला आल्यानंतर आवडीने आणि हौसने अगदी मित्रांनो हा म्हसवडमधून सुंदर असा देवासाठी ऊद न्यायचा. कुणी धूप म्हणतं, कुणी ऊद म्हणतं, आम्ही ऊद म्हणतो मित्रांनो. आणि चुलीमधल्या विस्तवात हा ऊद थोडासा भुगा टाकायचा आणि सुंदर असा आपल्या घरात श्वास येणार, वास येणार आणि दूर होणार त्याचा, त्याला ऊद म्हणायचं मित्रांनो. तर ऊद आम्ही नेहमी नेतो बरं का. तर मित्रांनो म्हसवडमध्ये आलो आणि सिद्धनाथाचं दर्शन घेतलं. आणि या म्हसवड गावामध्येच सुंदर असं कपड्याचं दुकान होतं. आणि कपड्याच्या दुकानामध्ये जे आपल्याला धनगरी वस्त्र जी पाहिजे ती वस्त्र भेटतात बरं का. म्हणजे जसं की रुमाल, टोपी, साड्या, धोतर, पटका, नेहरू, तीन बंड्या, काय ते तीन गुंड्याचं शर्ट वगैरे सगळं टोटल भेटतं. तुमच्या दुकानाचं नाव काय भाऊ?
प्रकाश मारुती पोरे.
प्रकाश मारुती पोरे. हा, या दुकानात कधी आला तर भेट द्या. आणि दुसरी गोष्ट, इथं आपल्याला काय जे धनगरी पाहिजे ते भेटणार बरं का. तर मी खड्या आणि टोपी घेतली मित्रांनो. हा आपला म्हणजे थोडक्यात बाबा खड्या आणि टोपी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला डायरेक्ट आता इथून पुढं आपल्या पुढच्या देवाचं दर्शन करूया.
गजी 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 रुमाल मिळते.
गजी रुमाल वगैरे सगळं आपल्या गजे नृत्य गाया वगैरे असतात ना, त्याच्यासाठी सगळं टोटल साहित्य इथं म्हसवडमध्ये त्या दुकानामध्ये भेटणार ना. चलो का मोबाईल नंबर आहे का सांगा बरं तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा की. 9423807891.
बरं ठीक आहे. तर ह्या नंबरवर तुम्हाला जरी समजा काय ऑर्डर करायचं असेल किंवा कपड्याचं काही, तरी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आणि ऑर्डर करायचं. चलो काका.
तर मित्रांनो आता आपण दहिवडी गोंदावल्यावरून डायरेक्ट दहिवडीत आतमध्ये नाही गेलो आणि इथं आलो. तर दहिवडीच्या ठिकाणी या म्हणजे ह्या भागात बाबा लय पाऊस झालाय ना, अशा प्रकारचं पाणी वाहतंय बरं का वाड्याने. ही नदी नाही काय नाही, फक्त वाडा आहे, वाड्यातच असं पाणी वाहतंय. चला आता सतुशापाशी जायचंय आपल्याला, चला. तर मित्रांनो आपण मेन द्वारातनं प्रवेश केलाय आपल्या सतुशाच्या डोंगरावर जायचं बरं का. तर डोंगरचा हरी उगं म्हणत नाहीत मित्रांनो, कारण उंच डोंगरावर आहे देव आणि डोंगराच्या पुढं म्हणजे बाबा त्या देवाच्या परिसरात सुंदर असा सपाटीचा भाग आहे, डोंगरावरच आहे बरं का. खाली जरी सपाटी असली तरी ते सपाटी सुद्धा मोठ्या डोंगरावर आहे, तर त्यामुळेच डोंगरचा हरी म्हणते मित्रांनो. तर सुंदर असा आपला प्रवास झालाय आणि आता देवापाशी जायचं आणि पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आणि आपल्या सतुशा देवाचं पूर्णपणे तुम्हाला यात्रा, गाड्या, यात्राकर सर्व काय अगदी व्यवस्थित तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला डायरेक्ट जत्रा पाहूया. मित्रांनो आपण डोंगरावर आलोय बरं का आता वर. तर मित्रांनो डोंगर चढून वर आलोय बरं का, निम्म्यात आलोय. तर निम्म्यात येऊन पाहतोय तर बघा मित्रांनो या अशा प्रकारचं देवाचं मंदिराच्या आपण म्हणजे टोकावर आलोय आणि खाली पाहिलं तर भयानक गर्दी यात्रेकरांची बरं का, आणि सुंदर वातावरण एकदम. आणि शेवट टोकाला वर आल्यानंतर अशा प्रकारची भाविकांची गर्दी मित्रांनो. आणि मंदिर असं शोभेदार दिसतं बरं का, एकदम इतकं म्हणजे सुंदर वातावरण आहे मित्रांनो या ठिकाणचं. आणि यंदाच्या तर वर्षी एकदम थंडीचं वातावरण आहे आणि अगदी ऊन नाही काय नाही, त्यामुळे एकदम उल्हासाने भक्तजन पायऱ्या चढतात बरं का. तर आपण मंदिराच्या सतोबा देवस्थानाजवळ आलोय बरं का. तर श्री क्षेत्र सतोबा देवस्थान डोंगराचा, तर डोंगरचा हरी म्हणतात मित्रांनो. तर अशा प्रकारचं आपल्या देवाचं दर्शन झाले आणि पायऱ्या चढून चढून तुम्हाला सांगतो म्हणजे असं पाय दुखून येणार असं. बस जर समजा आपण एखादा तेवढाच डोंगर जर चढायचं म्हणलं तर मित्रांनो आपण चढू शकत नाही, इतका मोठा डोंगर आहे बरं का. वर आलो आणि देवाचा यात्रेला जायचं म्हणजे आनंद खूप मोठा असतो मित्रांनो. तर आनंदाने आम्ही देवाच्या कडेला आलोय मित्रांनो. आता देवाच्या वर डोंगरावर आलोय आणि ह्या ठिकाणी अशा प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो. आणि आपण मंदिराच्या परिसरात आतमध्ये आलो तर देवाचं मंदिराचं काम झालंय, कळस आणि त्या गाद्या आहे जे ते देवाचं आहे साहित्य बरं का. इथं अशा प्रकारचं बाहेर ठेवलंय मंडपात देवाचं. आणि अशा प्रकारे देवाचं वातावरण आहे पुढचं समोरचं बरं का, म्हणजे मंदिरातलं. आणि मंदिरापासून जर आजूबाजूला पाहिलं मित्रांनो तर अशा प्रकारचं हे आपल्याला वातावरण दिसतं अगदी.
जणू काय बाबा आपण आकाशातच भरारी घेतली बरं, आणि आकाशात गेल्यावर खाली पाहिल्यानंतर असं दिसतं. तर ह्या ठिकाणावरून मित्रांनो कधी जरी आला ना तर सतुशेच्या डोंगरावर येऊन एकदा दर्शन घेऊन जा मित्रांनो खरंच.
दादा आपलं नारळ फोडीत
आणि ह्या ठिकाणी देवाचं देवदर्शन झालं आणि शेवटी म्हटलं नारळ फोडून घ्यावा, तर नारळ फोडला आणि देवाच्या उजव्या बाजूने आम्ही हे आता पाहतोय मित्रांनो. तर अशा प्रकारचं सुंदर असं मंदिर आहे. जरी मी म्हणतो मंदिर छोटं जरी असलं मित्रांनो तरी ह्या देवाची कीर्ती इतकी मोठी आहे की महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून इथं बघता येतात बरं का, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून. तर खरंच देवाचं सत्पण खूप मोठं आहे मित्रांनो. आता डोंगरावरून आपण खाली उतरणार आहे आणि खाली उतरून खाली जत्रेत जाणार आहे आणि जत्रेतून बाबा आपण आपल्या डायरेक्ट घरी जाणार आहे. तर मित्रांनो डोंगरच्या हरीचं दर्शन सुंदर असं झालं बरं का. पायऱ्या चढून वर आलो आणि म्हणजे पाय दुखायला लागलं, पण भगवंताचा आशीर्वाद असल्यामुळं काय म्हणजे आजारी वगैरे अजिबात पडणार नाही. आणि देवाच्या दर्शनासाठी लाखो भक्त येतात मित्रांनो, एकदम लाखो म्हणजे लाखोपेक्षा बी जास्त येत तिथं. खरंच म्हणजे पांडुरंगाचं किंवा आपल्या ह्या डोंगरच्या हरीचं सत्पण आहे मित्रांनो. इतक्या डोंगरावर आलाय देव की एवढीच टेकडी आणि एवढ्याच टेकडीवर देव आपला आलाय बरं का डोंगरचा हरी. तर खाली लाखो जत्रा आहेत मित्रांनो, लाखो वारकरी येत तिथे. तर खरंच सुंदर असं दर्शन झालं आणि आता इथून पुढे आपण डायरेक्ट आपल्या वाड्यावर जाणार आहे. तर चला. हे अशा प्रकारे मित्रांनो देवाच्या डोंगरा म्हणजे देवापर्यंत जातो मित्रांनो कमीत कमी एक अर्धा किलोमीटरचं तरी अंतर 100% असेल बरं का. आता नाही पण पुढल्या वर्षी जर गेलो समजा तर मी 100% तुम्हाला सांगतो मी ह्या देवाच्या पायऱ्या मोजील बरं का.
ठीक आहे कोण नाही नाही कोण.
आणि पायऱ्या मोजल्यानंतर तुम्हाला कंप्लीट सांगेल बाबा पायऱ्या किती इथं. तर निम्म्यापेक्षा बी जास्त खाली आलोय आणि आम्ही या ठिकाणी आलोय मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे पायऱ्या आहेत, एकदम काटा पायऱ्या बरं का. इथून खाली उतरायचंय आणि खाली पायथ्याशी आल्यानंतर दोन मार्ग आहेत थोडंसं म्हणजे जायला एक आणि यायला, कारण तिथं जास्त वरंगाळ आहे बरं का, जास्त खोल असल्यामुळे दोन मार्ग केल्यात. आणि पुढं जायला इथून तिथून अगदी पायऱ्या केल्यात. आणि पायऱ्या जी म्हटलं आणि पायऱ्या जर देवाला करायचं म्हटलं मित्रांनो तर ह्या पायऱ्यांना इतका खर्च झाला असेल की किमान तरी 30-40 लाख रुपये मित्रांनो फक्त पायऱ्याला गेला असतील बरं का. म्हणजे इतक्या पायऱ्या आहेत आणि इतक्या लांब आहे आणि इतक्या तंतोतंत पायऱ्या बनवल्यात दगडाच्या काय फरशाच्या काय. तर अशा प्रकारचं जवळ आल्यानंतर यात्रेचं वातावरण दिसतं मित्रांनो. आणि या असं या देवाची यात्रा इतकी लाखो भक्त आहे तिथं आणि हजारो बाबा जत्रा पडते तिथं, हजारो दावणी असतात मित्रांनो. खरंच देवाचं सत्पण खूप मोठं आहे. आणि चला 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 या या दमाने चला बाबा.
तर बरं का मित्रांनो, सीताराम गावला आम्हाला, ते म्हणला चला तुम्हाला रस पाजतो. तर आता मस्तपैकी आम्ही घेतलाय, कसा लागतो बघतो.
बर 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 घ्या घ्या. कसं काय आहे ना?
एक नंबर आहे. हा तू बी घे.
मित्रांनो, आपल्या सीताराम भाऊने आपल्याला सुंदर असा रस पाजला आणि आता आपण थोडीशी जत्रा पाहणार आहे. आणि जत्रेचा आनंद म्हणजे मित्रांनो हा खरा आनंद बरं का. तर हे अशा प्रकारचे लहानपणी लहान मुलांचा हा आनंद, गाड्या, विमान, खुळखुळा आणि इकडं
सीतारामनी असा आलाय म्हणाव.
तर इकडं पूर्णपणे खेळणी आहेत बरं का.
दोर बिर हे पण तुम्हाला निघायचं आहे त्यांना जाई.
विमान बी आहे. सर्व झाला का देव देव सीताराम?
देव देव झाला सगळं मस्त पैकी झाला देव देव. आता आम्ही घराका जाणार आहे आता.
बर, आम्ही आता चालणार आहे, निघालोया. चलू का?
आम्ही आता गाडी जाणार आहे, चार चाकी फुलवर वॅगनर गाडी आणली या त्याला नाही
तुमची घरची गाडी आहे त्यामुळं टेन्शन नाही.
गाडी आहे आता जायलो. आता डोंगरच्या हरीवर निघायचं, आता मालच्या हरीला जाणार आहे गडी पोरं सगळी जाणार आहेत आता.
तर मित्रांनो आपण आता बाहेर निघालेलो आहे. तर या ठिकाणी खेळणं आहे. तर दादा बघतोय काय घ्यायचं दादा?
ढोल घेतला आता पोराला
डोल होय घे चल.
घेतला
अ माऊली डोल कितीला आहे हो? 100 रुपयाला होय.
लय होतोय राव.
आता घराच्या दिशेने चाललोय मित्रांनो. ह्या ठिकाणी लहान मुलांची टक्कूची बरं का, पिशव्या, गोंत, टोप्या, काय आपल्याला जे पाहिजे ते.
थांब रे, तो काहीतरी खरेदी करू आपण पोरांसाठी.
पाहू ना, मस्त देव देव झाला ना.
मस्त देव देव झाला.
कोणता कोणता देव देव केला का एवढाच?
सतोबा गेला कामाबाई डोंगरावर जाऊन आलो.
बर बर. तर मित्रांनो सुंदर असं आपल्या डोंगरच्या हरीचं दर्शन झालं आणि दुसरी गोष्ट म्हसवडच्या सिद्धनाथाचं मी दर्शन करून आलो. तुम्ही गेलता का म्हसवडच्या सिद्धनाथ?
मसोडला नव्हतो गेलो.
बरं ठीक आहे, असू द्या. तर आज आपलं गट उठलं, नवरत्न संपलं आणि आज हे आपलं काय म्हणते त्याला, शिलांगण.
दिला ना जेजुरीचं
तर देवाचं जेजुरीचं शिलांगण आहे आज मित्रांनो. संध्याकाळी आता आपलं भाविक भक्त जाणार म्हणजे खंडोबाच्या दर्शनाला जेजुरीला जाणार.
खंडोबाच्या दर्शनाला.
तर हे जे भक्त उभे राहिलेत मित्रांनो, तर आता घरी आपण चाललोय.
हो
तर इथं फलटणच्या घाटात म्हणजे फलटण पासून आता जवळजवळ हे 20 किलोमीटर इथं घाट आहे.
हो हो.
या घाटात आम्ही सुंदर असं थांबलोय आणि आपलं देवदर्शन सुंदर असं झालंय. तर तुमचं गाव कुठलं होय?
आपलं सुपा.
यांचं राजुरी सुप्पा. आणि तुमचं वडा.
आम्ही जवळपास.
हो, आम्ही पाटणचे.
पाटणचे का? हा, तर पाटणचे बाबा कुठलं म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं अगदी भाविक भक्त येतात मित्रांनो. तर सुंदर असं आपल्याला हे भेटले आणि हे आपले व्हिडिओ पाहतात, तर हे म्हटले आपण थोडासा व्हिडिओ बनवू, तर बनवला त्यांच्यासाठी काय नाही अडचण. तर त्यांना बी थोडासा आनंद भेटला आणि आपल्या बी युट्यूब चॅनलवर हे बाबा भाविक भक्त दिसली किंवा ह्यांचं बी म्हणजे असं भारी वाटलं, भारी वाटलं ना बावड्या?
हो, भारी वाटलं, भारी वाटलं.
हा, तर अशा प्रकारे सुंदर असं देवदर्शन झालंय मित्रांनो. तर आपण इथं थांबणार आहे आणि भेटूया एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आजचं हे देवदर्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि पुन्हा एकदा डोंगरच्या हरीचं चांग भलं.
अरे चांग भले. गॉगल द्या की मला आता.